नमस्कार, मी अशफाक रज्जाक बागवान, राहणार वैराग. मी एक 2 वर्षापासून या ग्रामशक्ती फायनान्स कोल्हापूर या इथनं वारंवार मला ब्लॅकमेल केलं जातं आहे, मला पैशांचा तगादा लावला जातं आहे. ही जी व्यक्ती जी कोणी आहे, रेश्मा विजय चौगुले, ह्या व्यक्तीची मी ओळखत नाही, मी कधी त्याला बघितलेलं पण नाही. पण हा ग्रामशक्ती फायनान्सच्या लोकांनी मला अत्यंत एवढं हार्ट करून टाकलेलं आहे की मला काहीच सुधारणा की वारंवार फोन करणं, वारंवार धमकी देणे, वारंवार मेसेज करणे व दमदाटी करणे आणि पोलिसांची दमदाटी करून केस करणे अशी धमकी वारंवार देण्यात येते आहे. आणि मला जर उद्याकडं जर काही झालं तर ही सर्व लोक ग्रामशक्ती फायनान्स कोल्हापूर आणि त्यांचं डिपार्टमेंट जेही लोक मला फोन करतात ते सर्व जबाबदार राहतील.
रेश्मा विजय चौगुले या महिलेला आपण ओळखता का?
मी या रेश्मा नावाच्या व्यक्तीला ओळखत नाही, कुठं राहते ही पण माहीत माहीत नाही आणि ही लोकही मला कुठं सांगत नाहीत की ही कोण व्यक्ती आहे, कुठं राहते आणि ही मलाच फोन करतात वारंवार.
ग्रामशक्ती फायनान्स आपण कधी कर्ज घेतलेला आहे का?
नाही, कधीही कर्ज आपण घेतलेलं नाही, कुठलाही लोन नाही आपल्याला.
मग तुम्ही त्यांना तशी माहिती दिली का?
नाही, काहीच माहिती दिलेली नाही, काही बोललेलं नाही, काही भेटलेलं नाही, कधी कोल्हापूरला सुद्धा आपण गेलो नाही अजून.
मग तुम्ही त्यांना नंबर वगैरे काय दिलेला नाही कधी?
नाही, काही सुद्धा नंबर वगैरे काही सुद्धा दिलेलं नाही आहे.